ह्या अशा लोकांमुळेच आपण सगळ्यात खराब ड्रायव्हरच्या लिस्टमध्ये जगामध्ये चौथ्या नंबरवरती आहोत, या अशा ड्रायव्हरमुळेच. बघा कसं ह्याला सडनली आठवलं, ओव्हरटेकिंगचं स्पीड लेनमध्ये होता आणि ह्याला सडनली आठवलं की बाबा मला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. पूर्ण ट्रॅफिक त्यांनी डिस्टर्ब केली. तो बाईकवाला बिचारा पडता पडता वाचला, इंजर्ड झाला, त्याच्या पायाला लागलं. आणि मागील गाड्या बघू शकता तुम्ही किती मोठा ट्रॅफिक क्रिएट झालेला आहे. आणि आपल्या देखील रोडवरती अशाच काही अक्कलशून्य लोकांमुळे ते ट्रॅफिक होतं, ऍक्सिडेंट होतात आणि जे आहे ते मग बाकीच्या लोकांना यामध्ये त्रास भोगावा लागतो. ड्रायव्हिंग, गाडी चालवता येणं आणि प्रॉपर ड्रायव्हिंग येणं यामध्ये खूप फरक असतो. काही लोकांना वाटतं की मी क्लच दाबला, गिअर एंगेज केला, क्लच सोडला, गाडी पुढे निघून गेली, याचा अर्थ मला वा वा गाडी चालवायला आली, तसं अजिबात नसतं. ट्रॅफिक रूल्स फॉलो करून, लेन डिसिप्लिन पाळून जर आपण ड्रायव्हिंग करतो आहे तरच आपण एक चांगले ड्रायव्हर आहोत. लेन डिसिप्लिन म्हणजे काय? जर तुम्हाला लेफ्ट लेनमध्ये जायचं आहे, तुम्हाला माहीत आहे की बाबा मला पुढून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, तर तुम्ही शंभर दोनशे मीटर अगोदरच पूर्ण लेफ्ट लेनमध्ये या. तुम्हाला जर लेफ्ट लेनला टर्न मारायचं तर तुम्हाला पूर्ण लेफ्ट लेनमध्ये येणं गरजेचं आहे. ना तुम्हाला सेंट्रलला राहायचं आहे, ना तुम्हाला ओव्हरटेकिंगच्या लेनमध्ये राहायचं आहे. तुम्हाला राहायचं आहे ते म्हणजे लेफ्ट लेनमध्ये. प्रॉपर इंडिकेटर द्या, व्हेरिफिकेशन करा आणि मग जा. काही लोक जे आहेत त्या हायवेवरतीच मध्ये अचानक थांबतात, नंतर मग ऍक्सिडेंट वगैरे झाला का नंतर मग पळत सुटतात. आपल्या भारतीय लोकांना अजिबात सेन्स नाही ड्रायव्हिंगचा. आता चौथ्या नंबरवर आहोत, काही वर्षांनी पहिल्या नंबरवर देखील येऊ. आपण फक्त कंप्लेंट करतो, रस्ते चांगले नाही, हे नाही, ते नाही. आपण स्वतः ट्रॅफिक रूल, ट्रॅफिक नियम किती पाळतो हे देखील आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. चुकीच्या पद्धतीने ड्रायव्हिंग केल्यामुळे देखील कित्येक तरी ऍक्सिडेंट होतात. खराब रस्त्यांमुळे देखील ऍक्सिडेंट होतातच, परंतु चुकीच्या पद्धतीमुळे, ओव्हर स्पीडिंगमुळे, रॅश ड्रायव्हिंगमुळे देखील खूप जास्त ऍक्सिडेंट हे होतात. त्यामुळे ड्रायव्हिंग सोबतच ट्रॅफिक नियम, lane discipline, driving discipline, civic sense ह्या देखील गोष्टी शिकणं खूप जास्त गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांसोबत शेअर करा जे लोक असे करत असतात, ज्यांना काही पडलेली नसते, कुठूनही कशी लेन चेंज करणार, लोकांच्या जीवाशी खेळत बसणार.